साऊथ मुंबईच्या मालाबार हिल्समध्ये आहे एक अशी बिल्डिंग, ज्यामध्ये एक दोन नाही तर 20 लोकांनी बिल्डिंगमधून उडी मारून आत्महत्या केली आहे. आणि ग्रँड परादी टॉवर्स म्हणून फेमस असलेले हे अपार्टमेंट भारताच्या मोस्ट हॉन्टेड प्लेसेसमध्येही नॉमिनेटेड आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ आणि बघू पूर्ण माहिती ग्रँड परादी टॉवर्सबद्दल.
ग्रँड परादी टॉवर्स हे तीन बिल्डिंगच्या ग्रुपने बनलेले आहे आणि प्रत्येक बिल्डिंग 28 मजली उंच आहे. 1975मध्ये बांधलेले हे टॉवर्स देशातील काही श्रीमंत बिझनेस आणि डायमंड ज्वेलर फॅमिलीजचं घर आहे. या टॉवर्सच्या एका बाजूला मुंबई सिटी तर दुसऱ्या बाजूला अरेबियन सी व्ह्यू आहे. इतके वेल इस्टॅब्लिश टॉवर्स गेल्या काही वर्षांत झालेल्या आत्महत्यांमुळे मुंबईच्या मोस्ट हॉन्टेड प्लेसमध्ये मोजले जाते आणि यांना कर्स टॉवर्स म्हणजेच शापित टॉवर्स असेही म्हणतात. याची सुरुवात झाली साल 1998मध्ये ग्रँड परादी टॉवर्सच्या आठव्या मजल्यावर राहणाऱ्या दलाल फॅमिलीसोबत. वासुदेव आणि तारा दलाल, त्यांचा मुलगा बाळकृष्ण आणि सून सोनल दलाल आणि त्या दोघांची 19 वर्षांची मुलगी पूजा असे पाच जण असलेली ही दलाल फॅमिली एका नॉर्मल फॅमिलीसारखीच आपले जीवन जगत होती. पण 14 जून 1998मध्ये तारा आणि वासुदेव दलाल यांनी आपल्या घराच्या बाल्कनीमधून उडी मारून जीव दिला आणि मागे सोडलेल्या चिठ्ठीमध्ये सांगितले की त्यांचा मुलगा बाळकृष्ण आणि सून सोनल यांनी त्यांना आत्महत्या करण्यास मजबूर केले. या घटनेनंतर अनेक वर्ष कोर्टामध्ये ही केस चालली आणि जवळजवळ 7 वर्षांनंतर जेव्हा या केसचा निर्णय होणार होता, त्याच दिवशी बाळकृष्ण आणि तारा दलाल यांनी आपल्या बाल्कनीमधून उडी मारून आपला जीव संपवला आणि त्यांच्यासोबत त्यांची 19 वर्षांची मुलगी पूजाही होती. असे मानले गेले की निर्णय आणि बदनामीच्या भीतीने त्यांनी आत्महत्या केली. याच दरम्यान अनेक वेगवेगळे मृत्यू आणि आत्महत्येचे प्रयत्नही झाले. जसे साल 2000मध्ये याच टॉवर्समध्ये राहणारा एक रहिवासी, जो ब्रुअरी कंपनीमध्ये काम करत असल्याचे सांगितले जाते, त्यांनीही उडी मारून आपला जीव संपवला. नंतर 2007मध्ये चेरिश्मा कडकिया ही याच अपार्टमेंटमध्ये आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिला कुटुंबाकडून लग्नासाठी नकार भेटल्यामुळे तिने आपल्या प्रियकरासोबत त्याच्या अपार्टमेंटमधून उडी मारून आपला जीव संपवला. अशा अनेक घटना या टॉवर्समध्ये झाल्या, पण बहुतेक रहिवाशांच्या हे लक्षात आले नाही, तर काही रहिवाशांनी इकडे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज जाणवल्याचाही दावा केला.
शेवटी एका रिपोर्टनुसार असा दावा केला गेला, या टॉवर्समध्ये अंदाजे 20 लोकांनी आपला जीव दिला आहे. काही लोकांच्या मते हे टॉवर्स स्मशानभूमीच्या जागेवर बांधल्यामुळे काही अलौकिक शक्ती इथे राहणाऱ्या लोकांना आपला जीव देण्यास प्रवृत्त करतात. नंतर इकडे एक काउन्सिलिंग आणि सुसाईड प्रिव्हेन्शन कॅम्प ऑर्गनाईज केले आणि एक मोठी पूजा केली गेली, ज्यानंतर कोणतीही मोठी घटना झाल्याचे समोर आले नाही. मित्रांनो, शेवटच्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच पुढच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.